पहिल्यापासून त्याला म्हणजे जिद्दच आहे, पण आपल्याला कधी खाली बघून दिलं नाही.
हा.
एवढा प्रवास करून सुद्धा बैल थकत नव्हता अड्ड्यात, इतक्या लांबून येऊन पण.
बर.
सर्जा एक्सपायर झाला त्या दिवशी बैलांना जरा चेहरा टाकला.
हा.
सर्जा अटॅकमुळे एक्सपायर झाला त्या दिवशीपासून बैलांना पण चेहरा टाकला.
बर. अं, खाणं वगैरे कशा पद्धतीने चालू आहे? म्हणजे काय खातो वगैरे?
खातोय उसाच्या कांड्या, गवत वगैरे खातोय.
हा.
फक्त उभा राहिला की बैलाला जास्त उशीर पाय साथ देत नाही.
जर थोडीशी सूज दिसते, त्याविषयी काय सांगाल? ऑपरेशन झालेलं म्हणजे?
ते पेडगावला बैल पळत होता त्यावेळी आमच्या सुटून गेला होता बैल.
अच्छा.
रस्त्यानं पळत असताना बैल पडला होता, नस एक कट झालेली, त्यामुळे ते ऑपरेशन झाले.
बर. हम्म. हम्म. लहानपणीपासून बघताय त्याला, लहानपणीपासून, आणि ते त्यानं पण कधी तुम्हाला म्हणजे अजून पण दिसतंय की किती जीव आहे तुमचा, म्हणजे त्याचा पण तुमच्यावर किती जीव आहे ते.
हो, आपल्याला कधी खालीच बघून दिलं नाही. म्हणजे आता ही परिस्थिती बघवना झाली मला.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वाटेगाव मध्ये, म्हणजे अखंड महाराष्ट्राच्या प्रेक्षकांवरती ज्यानं मनावरती अधिराज्य गाजवलं असा मोठ्या लक्षाच्या दावणीला, आणि अं, बरेच अं, प्रेक्षक भेटायला येतात लक्षाला. तब्येत बरेच दिवस झाले व्यवस्थित नाही. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आता आजची कशी अं, परिस्थिती स्थिती आहे, म्हणजे तब्येत कशी आहे आज?
आज काय सकाळी चारला उठलेला, एक पंधरा मिनिट उभा राहिला, पुन्हा बसला होता, पुन्हा एकदा उठला होता, आता बसला.
हा. बर. हा. बर. अं, भाऊंनी सांगितलं अं, काल सुद्धा सलाईन दिलेले आहेत मला वाटतं तुम्ही.
हो, काल दोन सलाईन झाले.
बर. काय अं, बरेचसे अं, प्रेक्षक येत आहेत बघायला, भरपूर लांबून प्रेक्षक येत आहेत, काय सांगाल त्याविषयी?
हो, काय तेवढी चाहताच आहे बैलाचं.
हा.
बैलावर प्रेम असल्यामुळे माणसं खूप लांब नाही. दोन दिवस पाऊस चालू होता, तसल्या पावसात माणसं येऊन भेटून गेली बैलाला.
हम्म. बर.
म्हणजे आम्हाला पण असं वाटलं की बैलाच खूप चाहता आहे, प्रेम आहे खूप बैलावर, त्यामुळे माणसं येऊन गेली.
बर. हेच कमवलंय म्हणावं लागेल लक्षानं, कारण अं, मला वाटतं भरपूर लांबून मग कोल्हापूर झालं, सांगली.
हो, एवढ्या डोंगरात आपली वस्ती असून सुद्धा माणसं हुडकत हुडकत म्हणजे येते ती.
हा.
एवढ्या कमी माणसाला सुद्धा कोण हुडकत नाही, एवढ्या बैलाला हुडकत आले माणसं.
हम्म.
आता चौथा दिवस चालू आहे, अशी फुल गर्दी आहे रोज.
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, अं, एवढा लांब अं, जवळपास नाही म्हटलं तर कासेगावातून डोंगराच्या अं, डोंगरे डोंगराकडच्या भागामध्ये घर आहे, अं, आणि एवढ्या लांबून तुम्ही अं, ज्यावेळेस शर्यतीला जायचा त्यावेळेस एवढ्या लांबून अं, लक्षाला भरून गाडीतून प्रवास करून जायचा, प- पण त्याच्या जिद्दीला पण मांडलं पाहिजे.
हो, प्रवास. हो
एवढा प्रवास करून तो अं, इथं रस्ता पण प्रॉपरली नाहीये, तिथून जाऊन तो मैदानावरती तेवढं मैदान गाजवायचा, त्याच्या जिद्दीविषयी काय सांग?
हो, ते काय आपण पहिल्यापासून त्याला म्हणजे जिद्दच आहे, पण आपल्याला कधी खाली बघून दिलं नाही.
हा.
एवढा प्रवास करून सुद्धा बैल थकत नव्हता अड्ड्यात, इतक्या लांबून येऊन पण एवढ्या प्रवासात.
बर.
दादा, अं, आता जी स्थिती आहे खरंच अं, म्हणजे अं, बघवत नाही म्हणावं लागेल, कारण अं, मी मागच्या वेळी ज्यावेळेस आलेलो त्यावेळेस एकदम अं, दणदणीत होता आणि अं, छावा न- झाला नव्हता त्यावेळेस. मला वाटतं गाई अं, अं, गाई त्यावेळेस गाभण होती मला वाटते. अं, पण अं, काय म्हणजे काय सांगाल, म्हणजे काय काय प्रश्न विचारायचं तेच समजत नाही काय.
बैलाच सर्जा एक्सपायर झाला त्या दिवशी बैलांना जरा चेहरा टाकला.
हा.
सर्जा अटॅकमुळे एक्सपायर झाला त्या दिवशीपासून बैलांना पण चेहरा टाकला.
बर.
त्याला पण जरा हे झालं, त्यापासून बैल पाकच.
आता अं, खाणं वगैरे कशा पद्धतीने चालू आहे? म्हणजे काय खातं वगैरे?
खातोय उसाच्या कांड्या गवत वगैरे खातोय.
हा.
फक्त उभा राहिला की बैलाला जास्त उशीर पाय साथ देत नाही, तर तो अजून उठतोय म्हणा, फक्त पाय जरा वयानुसार त्याला साथ देत नाही.
बर. ते अं, मध्ये तुम्ही म्हटलं तसं एका पायावर अं, जर थोडीशी सूज दिसते, त्याविषयी काय सांगाल? ऑपरेशन झालेलं मध्ये?
ते पेडगावला बैल पळत होता त्यावेळी आमच्यावर सुटून गेला होता बैल.
अच्छा.
रस्त्यानं पळत असताना बैल पडला होता, नस एक कट झालेली, त्यामुळे ते ऑपरेशन झाले.
बर. हम्म. हम्म.
त्या ऑपरेशनची गाठ आल्या, डॉक्टर आत्ता बोलतात की त्याला आपण काय केलं तरी जखम होईल, आता जखम पूर्ण होणार नाही तर कारण त्याचं वय नाही आता, त्याच्यामुळे तो पाय जरा वर्किंग होणार आला.
हम्म. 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 ज्यावेळेस अं, अं, लक्ष मैदानात असायचं त्यावेळेस अं, अक्षरशः काही काही मैदान असे पण झालेत, मी समोर नाही बघितलं त्याचा व्हिडिओ पाहिलेत, पण बरेच जणांकडनं ऐकलंय की सीमेला पण गाड्या झोपत नव्हती माणसं.
सेमी सिरियल नसायचं त्यामुळे सेमीत कोण गाड्या झुपतच नव्हतं.
हा.
आणि त्याच्या लाईफ मध्ये काही गट्टाला आयुष्यात कधी मार खाल्लेला नाही त्याला, गट्टाला कधीच नाही.
हम्म.
सेमी सिरियल नसायचं त्यामुळे सेमीत पण गाड्या कोण झुपत नव्हतं.
आणि अं, महाराष्ट्रातली अं, जेवढी जेवढी पण नामांकित मैदान असू द्या, पुसेगावचं झालं, पेडगावचं, अं, वडकीचं, सर्व मैदानामध्ये गुलाल घेतला म्हणावं.
सर्व मैदानामध्ये गुलाल म्हणण्यापेक्षा एक नंबर त्याचा आयुष्यात कधी पळून दोन नंबर झालाच नाही असा कशी.
एक नंबर. हम्म.
एक नंबर नाही तर गोठा झाला तर आठ नंबर लास्टला शेवट पळून असा त्याने कधी आयुष्यात मार खाल्ला नाही, एकच नंबर केला सगळ्या मैदानात.
दादा, अं, लहानपणीपासून लक्षाला पाहिलंय, पण अं, आता जी परिस्थिती आहे स्थिती आहे बघवत म्हणजे अं, बघवतच नाही, म्हणजे असं लक्षाला अं, या स्थितीमध्ये बघताना.
लहानाचा मोठा आपण केला, आम्हाला पण माफ दुःख वाटतं या, पण त्याच्या वयाच्या पुढे आपलं काय वय आपण थांबवू शकत नाही, तरी पण आपण त्याला घरच्या सदस्याप्रमाणे सांभाळतोय.
हम्म. हम्म.
एकही दिवस त्याला एक सेकंद माणूस नसतोय असं नसतं, एकही सेकंद माणूस त्यापासून साईडला जात नाही. रात्र रात्रभर आपण जागतो त्यासाठी, कारण त्यानं आपलं नाव एवढं उंचावर नेलं, त्याच्यामुळे त्याला माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत त्याला मी काय कधी कमी पडून देणार नाही.
लहानपणीपासून बघताय त्याला, लहानपणीपासून.
हो,
आणि ते त्यानं पण कधी तुम्हाला म्हणजे अजून पण दिसतंय की किती जीव आहे तुमचा, म्हणजे त्याचा पण तुमच्यावर किती जीव आहे ते दिसतंय.
आपल्याला कधी खालीच बघून दिलं नाही. म्हणजे आता ही परिस्थिती बघून आले मला.
परंतु अं, दादा अं, रोज डॉक्टर येत आहेत, पण अं, काय डॉक्टरांचं काय म्हणणं आहे आता सध्या?
डॉक्टर काय आहेत, सलाईन वगैरे लावतोय,
हा. अं, चालणं वगैरे किती चालू आहे आता सध्या, म्हणजे किती?
चालतो थोडा थोडा, एक अर्धा पाऊण तास उभा राहिला तरी चालतोय पंधरा वीस मिनिट.
हा. बर. आणि अं, जे डॉक्टर येत आहेत म्हणजे त्याला पण ते इंजेक्शन आता अं, सहन होईना म्हणावं लागेल, म्हणजे प्रयत्न करतो उठायचा.
हा बस.
असं ज्या ज्यावेळेस अं, अं, उठायचा प्रयत्न वगैरे करतोय त्यावेळेस अं, अं, उठतोय का वगैरे असं त्याचा तो?
तेव्हा तो उठतो बॅलन्स त्यासोबत.
बर.
हा,
अं, महाराष्ट्रातली अं, एक अं, आवडती जोडी म्हणजे अं, मोठा लक्ष आणि छोटा लक्ष, त्या जोडीविषयी काय सांगाल? कारण अं, बरेच चाहते या जोडी निर्माण केले त्यावेळेस.
त्या जोडी ती जोडी म्हणजे अपराजित जोडी असल्यासारखी आहे.
हा.
त्या जोडीनं कधी सरळ पळून कोणाकडे पराजय हे केला नाही कधी सुद्धा.
हम्म. बाकीच्या गाड्या निम्म्यात पण निम्म्यात पण नसायच्या
अंतर काय कायम तीन चार शेकड्याच पडायची त्या जोडी, कायम हाणाय पण लागत नव्हती गाडी.
त्या जोडी. काय अं, सर्व अं, बैलांसोबत लक्ष पाहायला असं म्हणजे अं, कोणत्या कोणत्या बैलांसोबत तुम्हाला खरंच म्हणजे पळ आवडला लक्षाचा म्हणावं लागेल?
लक्ष लक्ष जोडी आम्हाला पहिल्यापासून आवडायची, ती गाडीला स्पीडच लागायचं.
हा. अजून कोणकोणत्या बैलासोबत त्या काळी प- पळायला?
त्या काळी आपली दोन घरची वासरं होती, मोन्या एक राजापूरचा सोन्या, त्यावर जास्त गाडी पळायची.
हा. बर.
कोरेगावला बुलेट आणि सहाशे रुपये स्प्लेंडर आपल्या घरच्या गाडीने घेतली.
बर.
मोन्या म्हणून आदत वासरू एक होतं, आमची घरची गाडी पळायची.
मित्रांनो, काय म- मुलाखतीमध्ये प्रश्न विचारू काय समजत नाही, कारण अं, लक्षाला असं म्हणजे अं, कधी पाहिलेलंच नाही आणि काय बघवतच नाही. अं, जे अं, अं, चाहते लांबून येते त्यांना काय सांगाल? अं, अं, क- मी सांगतो आता अनुभवा लक्षाला समोर बघा, लक्षाला बघायला या.